नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा विसावा श्लोक. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. ध्यान योगाच्या अनुष्ठानानं संयमित झालेलं चित्त विषयांपासून परावृत्त होतं, तेव्हा मग असा साधक जीवात्मा आणि परमात्मा यामध्ये भेदभाव नाही हे पाहून आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी संतुष्ट होतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी आडोशाच्या जागी ठेवलेल्या कंप न पावणाऱ्या दिव्याच्या ज्योतीची उपमा चित्ताचा निरोध करून आत्मसमाधीचं अनुष्ठान करणाऱ्या योग्याला दिली आहे. आता इथं ते सांगतात की अशी आत्मसमाधी लावल्यावर अशा योग्याला साक्षात्कार होतो की आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये अजिबात भेदभाव नाही, आणि मग त्याला जो परमानंद प्राप्त होतो त्यामुळं तो संतुष्ट होतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, एरवी तरी येणे योगे, जै इंद्रिया विंदाण लागे, तै चित्त भेटो रिगे आपण पेया. म्हणजे जेव्हा अशा योग साधनेनं इंद्रियांचं नियमन केलं जातं तेव्हाच चित्त आत्मस्वरूपाच्या भेटीला जातं. इथं एक लक्षात घ्यायला हवं की आधीच्या श्लोकांमध्ये अशी योग साधना कशी करावी याचं विस्तृत वर्णन केलेलं आहे. अगदी त्यासाठी आसन कसं बळकट असावं, कशा ठिकाणी हा योगाभ्यास करावा आणि समाधीपर्यंत पोचण्यासाठी काय काय करावं लागतं ते सर्व वर्णन केलं आहे. त्यानंतरच इंद्रियांचा निरोध शक्य होतो.
परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपणी याते आपण देखे, देखत खेवो ओळखे म्हणे तत्व हे मी. ते चित्त विषयसुखापासून परावृत्त होऊन अंतर्मुख बनतं आणि आपल्या आत्मस्वरूपाला पाहतं आणि पाहिल्याबरोबर त्याला ओळख पटून मी स्वतः हेच तत्व आहे, अहम ब्रह्मास्मी असं चित्ताला ज्ञान होतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यत्रो परमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडं एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.